बदलापूर येथील तीन वर्ष शाळेच्या मुलीवर अत्याचार करणाऱ्या शाळेवर व आरोपींवर राज्य सरकार कारवाई करत नसल्याने बदलापूर येथे आंदोलन झाले. या विरोधात महाविकास आघाडीच्या वतीने महाराष्ट्र बंद पुकारण्यात आला होता. मात्र कोर्टाने बंद न करता आंदोलन करण्याचा आदेश दिले. यामुळे महाराष्ट्र बंद रद्द करण्यात आला. मात्र महाविकास आघाडीच्या वतीने राज्यभर काळ्या पट्ट्या बांधून मूक आंदोलन करण्यात आले. मनमाडला देखील महाविकास आघाडीच्या वतीने एकात्मता चौकात आंदोलन करण्यात आले व पोलीस प्रशासनाला निवेदन देण्यात आले. शिवसेना ग्रामीण जिल्हा प्रमुख गणेश धात्रक यांच्या नेतृत्वाखाली हे आंदोलन करण्यात आले आहे. येथील एकात्मता चौकात निषेध आंदोलन करण्यात आले. यावेळी भारतीय काँग्रेस पक्षाचे शहराध्यक्ष नाजिम शेख, राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे शहराध्यक्ष सुधीर पाटील, बाळासाहेब साळुंखे, शिवसेना उपजिल्हा प्रमुख संतोष बळीत, रमेश कराड, राष्ट्रवादी काँग्रेस महिला शहराध्यक्ष मार्गरेट स्वामी, पप्पू शिंगारे, ताजिम शेख, जावेद मंसुरी, भीमराज जेजुरे, कैलास भाबड, राजभाऊ वाघ, श्रीकृष्ण पगारे, चेतन सांगळे, राजेंद्र सांगळे यांच्यासह इतर पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. भर पावसात आंदोलन करण्यात आले आहे. महाविकास आघाडीच्या वतीने सकाळी अकरा वाजता मनमाड शहरातील एकात्मता चौकात आंदोलन करण्यात आले करण्यात येणार होते. मात्र सकाळी जोरदार पावसाने हजेरी लावली. यामुळे आंदोलन काही काळ स्थगित करण्यात आले. त्यानंतर साडे अकरा वाजता आंदोलन सुरू केले. मात्र काही वेळानंतर पुन्हा जोरदार पावसाने हजेरी लावली. यामुळे आंदोलनकर्ते पावसात तसेच उभे राहिले व भर पावसात त्यांनी आंदोलन सुरूच ठेवले. यानंतर पोलीस निरीक्षक विजय करे यांना पावसात निवेदन देण्यात आले. PrabandhBhumi Maharashtra न्यूजसाठी अझहर शेख, मनमाड.